तर मग मित्रांनो, आम्ही लोक पूर्णगडला जाण्याच्या आधी आम्ही लोक एका बीचवर थांबलेलो आहे. सो पाठी बघा काय निसर्ग वाटतोय आणि आपला समुद्र, हा हा जो व्ह्यू आहे ना भाई, ह्या बीचवर फक्त आता कोणतरी ही एक बाई आली आहे, बाकी ह्या बीचवर कोणच नाही आहे, पूर्ण खाली आहे बऱ्यापैकी. कारण मला असं वाटतं की शिमगा असेल म्हणूनच गर्दी नसेल, पण हा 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 अरे यार का लाटा, हा एक जातोय. खूप प्रवास झाला ना, थोडं दमल्यासारखं वाटतंय. अं, तर असं वाटतं की थोडंफार असं पाण्यात आंघोळ करायचं, पण नको आता, नको कंट्रोल.
वाळू
हा
लाट आली ना, पायाखालची माती निघून जाते.
माती निघून जाते खर तर, ह्याच्या पायाखालनं वाळू निघून जाते. हे ह्याच्या तुझ्या पहिल्यांदा आलाय वाळू?
आलो आहे पण आता नाही आलेला.
हा, कारण हे आम्ही लोक जुहूला असताना ना, हे आम्ही लहानपणापासून आम्हा लोकांना माहिती आहे. मी, दीपेश, कारण मामाची इथे जुहू जवळ होता, मामा जुहूलाच राहायचा ना, त्याच्यामुळे आम्ही लहानपणापासूनच आम्ही लोक जुहूला फिरायचो.
मी नाही, मी लो आहे आता नाही आलेलो, पहिला आलेलो. म्हणजे भरपूर ह्याचं हे नाही झालं. आणि आता चप्पल घातले ना, त्याच्यामुळे फील होत आहे लगेच. नाही आलेलं, आंघोळ केली असती,
अरे माझं पण तेच झालंय, असं वाटतं की आंघोळ करून घेऊया काय,
आंघोळ केली असती मस्त पैकी.
दमलोय ना तर असं वाटतं की जरा फ्रेश झालं.
हा, पूर्ण फ्रेश झालं असतं इथं.
तर मग मित्रांनो, आपल्याला पूर्णगडाकडे जाण्यासाठी rajapur rajapur डेपोपासून आपल्याला बेचाळीस किलोमीटर लागतात आणि ratnagiri स्टेशनपासून एकतीस किलोमीटर अंतरावर असणारा हा पूर्णगड. नमस्कार मित्रांनो, मी Omkar chavan तुमचं मनपूर्वक स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मग मित्रांनो, आता आपण आलेलो आहे पूर्णगडाकडे. खूप भव्य आहे आणि सुंदरही आहे बघण्यासाठी. तर आजूबाजूला अशी मंदिरं, देवस्थानं भरपूर आहेत. आत येण्यासाठी कच्चा रस्ता, डांबरीकरण जरा संपून कच्चा रस्ता लागतो, थोडाफार खूप आतच आहे.
किल्ल्यावर जाण्यासाठी आपल्याला काही खुणा दिस दाखवण्यात येत आहे, कारण चुकू नये म्हणून. आणि ह्या किल्ल्यावर जाण्यासाठी हा रस्ता सुंदरपैकी चिऱ्याने बांधलेला आहे. आपल्या हनुमानाचे मंदिर आणि आपला महादरवाजा, महादरवाजाचे शिल्प गणेश म्हणजे गणपती बाप्पाचं आणि सूर्य आणि चंद्राचे शिल्प आहेत. आधुनिक भारतीय नौदल म्हणून विकसित झालेला कान्होजी आंग्रे यांच्या नौदलीसाठी ratnagiri जिल्ह्यातील हा किल्ला अतिशय छोटा पण महत्त्वाचा किल्ला आहे. हा किल्ला बावीस एकरात पसरलेला असून मुचकुंदी नदीवर उत्तरेकडील टेकडीवर वसलेला आहे. तर मित्रांनो, आता गेटमधून जेव्हा एंट्री करतो तेव्हाच पहारेकरींसाठी जागा आणि हे इथे खरं तर आपल्याला सुस्थितीत बघायला मिळतं. आणि इथे सुद्धा आहे. तर आता आपण तुला इकडचे शिल्प एंट्री करताच असा एक जो नजारा फिर फिरकवतो, डोळ्यात मावत नाही असा हा पूर्ण किल्ला. खरं तर ह्याला पूर्ण जेवढी पडीक जागा होती, हा असं वाटतं ना, हा वेगळा वाटतो ना रे.
हा
हा वरचं बांधकाम वेगळं आहे, खालचं बांधकाम वेगळं आहे.
वेगळं आहे हे, वेगळं आहे.
तर इथे डागडुजी केली आहे आणि इथे थोडंसं फरक दिसतो.
पहिल्या बांधकामात आणि या बांधकामात फरक.
हो का, इथे खरं तर इथे गावकऱ्यांचं खूप लक्ष आहे या गडाकडे. बसण्यासाठी जागा आणि इथे तुळशी वृंदावन. वा. इसवी सन सतराशे पंचवीस साली कान्होजी आंग्रे यांनी हा किल्ला बांधला. हे दोन दरवाजे, हे दोन रस्ते सुस्थितीत, म्हणजे हे रस्ते बुरुजांकडे, बुरुजांच्या वर जातात.
एक घाण सुद्धा नाही आहे. तोफांसाठी जागा आणि दोन बुरुज.
आयताकृती असलेला हा गड आतील भाग खूपच सुंदर दिसतो.
इथे मशाल मशाल ठेवण्यासाठी ही जागा असू शकते. इथे उभं राहण्यासाठी.
इथे सुद्धा तोफ ठेवण्यासाठी जागा व जंग्या खूप प्रमाणात आहे. कान्होजी आंग्रे यांच्या बंदराचा तळ म्हणून ओळखला जातो. याचा उपयोग ब्रिटिश सैन्य रक्षण व आक्रमण करण्यासाठी केला जात असे व इतर युरोपांशी व्यापार करण्यासाठी त्याचा वापर केला जात असे. काही लोकांच्या मते हे मंदिर राजा शिवरायांनी बांधले होते.
इथे जर बघाल ते ह्याचं अंतर खूप मोठं आहे आणि ही आपल्याला उतरण्याला होत नाही उतरायला. त्याच्यामुळे गावकऱ्यांनी जो गडाचे संवर्धन म्हणजे परत पुन्हा एकदा गडाला जिवंत केलं आहे, त्यांनी हा थोडंसं आयडिया लावून हा छोटासा इथे दोन दगडी म्हणजे आपले चिरे लावले आहेत, जेणेकरून ते थोडं इझी पडतं आपल्याला, कारण आपल्याला ह्याची ह्या पायरीची आपल्याला सवय नसते, जेणेकरून आपण ही पायरी निवडून आपण खाली येतो.
समोरच आपल्याला मुचकुंदी खाडीचा हा विहंगम नजारा.
किल्ल्याचा तटबंदी हा भाग तटबंदी हा भाग एवढा सुंदर आणि स्वच्छ आणि पायाने मोकळे धावावेसे वाटले. मी मनसोक्त धावत होतो, खूप आनंद घेत होतो, कारण असा किल्ला हा मी कधीच बघितला नव्हता, एवढा सुंदर.
मित्रांनो, आता आपल्याला बघायचं आहे मधला एरिया, म्हणजे दरवाजेच्या महादरवाजेच्या समोरचा भाग. आपण भोवती आपण फिरून झालेलो आहे. बुरुज सुद्धा आपल्या बघून झालेलो आहे. आता आपल्याला बघायचे आहे, पहिला आधी बघूया इथे काय आहे. प्रत्येक वर जाण्यासाठी ती एक शिडी आहे त्या बुरुजापर्यंत जायला. इकडे सुद्धा शिडी आहे या बुरुजावर जायला. आणि हा आहे तो भाग, शिडी ती पाठून फिरून येते.
इसवी सन सतराशे बत्तीस साली कान्होजी आंग्रे यांचा मृत्यू झाला. त्याच्यानंतर हा किल्ला पेशव्यांकडे आला. खरं तर या किल्ल्याला पुनर्जीवन केलंय, तसंच सर्व गडकिल्ल्यांना पुनर्जीवन द्यावं, कारण पुढच्या पिढीला आपण काय दाखवणार.
इथे सुद्धा मस्त पहारेकऱ्यांसाठी जे बनवलेलं आहे, वाव. आणि ज्यांनी हा जो गड जपला आहे खूप सुंदर आहे, खूप. आणि तो हा विहंगम नजारा सुपर यार, जो तुम्हाला दिसत असेलच. हा जु हे जुने बांधकाम आहे, हे नवीन बांधकाम आहे, पण ज्या स्थितीने ह्या लोकांनी कव्हर केलेलं आहे, सुपर.
छान वाटतंय, वाटत सुद्धा नाही हे जुनं बांधकाम आहे, हे जुनं बांधकाम आहे, हे नवीन बांधकाम आहे. जसं होतं तसं बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो छानच असं वाटतोय. आणि तिथे विवेक बसलाय, विवेक विवेक बसलाय. आणि हा जो रस्ता आहे तो किल्ल्याच्या अवतीभोवतीच आहे, संपूर्ण किल्ल्यावरच आहे, साईडने बाजूने. तर मग मित्रांनो फायनली आपला पूर्णगड हा पूर्ण झालेला आहे. आणि ही जो सिरीज बघा बघायला गेलं तर rajapur सिरीज जे गड किल्ले आणि काय मध्ये देवदर्शन काय छोटे मोठे स्पॉट होते ते कंप्लीट झालेले आहेत, सर्व झालेलं आहे. आणि आता आपण परतीचा प्रवास करतो, म्हणजे आपण आता डायरेक्ट घरी चाललो आहे. आणि हे व्हिडिओ एवढे जेवढे आहेत व्हिडिओ तर तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये भरून टाका आणि लाईक शेअर कमेंट करून टाका आणि हां सबस्क्राईब करायला विसरू नका. काय बोलतो विवेक, तुला कसं वाटलं एवढे स्पॉट केलेस?
एकदम मस्त वाटलं.
आज वन साईड पूर्ण गाडी ह्याने चालवली, जे काय एवढे आम्ही स्पॉट करत करत आलेलो ते पूर्ण गाडी ह्याने चालवली आणि जाम भारी वाटलं. मग असं मी फर्स्ट टाईम एवढं rajapurमधून बाहेर आलो. तोपर्यंत मी हा व्हिडिओ इथे स्टॉप करतो. तोपर्यंत भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय.